वाराणसीचे कोतवाल श्री काळभैरवनाथ जिथं सपत्नीक वास्तव्य करत आहेत अशा तीर्थाला आज आपण भेट देणार आहोत. चांगभलं मंडळी, मी कौस्तुभ आणि तुमचं स्वागत आहे Tirthatan या आपल्या यूट्यूब वाहिनीत. आणि आज आपण जाणार आहोत दक्षिण काशी अशी ओळख असलेल्या माणदेशाचं आराध्य दैवत आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या म्हसवडच्या श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरीच्या दर्शनाला. श्री सिद्धनाथांबद्दल एक अशी आख्यायिका आहे की भोजा धनगर नावाचा व्यक्ती सोनारीच्या काळभैरवनाथांचा निस्सीम भक्त होता. त्याच्या भक्तीला प्रसन्न होऊन देव पाठोपाठ त्याच्या गावी येण्याचे त्यांनी कबूल केलं. पण भोजानं एका ठिकाणी वळून पाहिलं आणि तिथं देव वास्तव्यास राहिले. ती नगरी म्हणजे म्हसवड नगरी. आणि याच ठिकाणी श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांचे मोठं देवालय आहे. या देवालयाची उभारणी बाराव्या शतकात झाली असली तरी कराडच्या साळुखे डुबल यांनी याचा जीर्णोद्धार केला असं उल्लेख आढळतात. म्हसवडचा सिद्धनाथ हे लाखो भाविकांचं कुलदैवत आहे. दरवर्षी देव दीपावलीला इथं मोठा यात्रोत्सव भरतो आणि विशेष इथं देवाचे स्वयंभूलिंग आहे जे फक्त दर्शनासाठी महाशिवरात्रीला खुलं केलं जातं. म्हसवडची एक विशेषता अशी की नवरात्रीप्रमाणे सिद्धनाथाचं इथं देखील बारा दिवसाचं नवरात्र होतं आणि यामध्ये घट हे दिवस उगवायच्या आधी बसवले जातात आणि दिवस उगवायच्या आधी हे घट उठवले जातात. आणि याच दिवशी घट उठवण्याच्या रात्री बारा वाजता श्रींचा शाही विवाह संपन्न होतो. आणि या नवरात्रीचं अजून एक वैशिष्ट्य असं की येथील पुजारी नवरात्रीमध्ये बारा दिवस उभे राहतात आणि याला नाथाचं उभं नवरात्र असं म्हणलं जातं. माणगंगेतीरी असलेलं म्हसवड एक जागृत देवस्थान आहे आणि येथं भाविकांची खूप मोठी श्रद्धा आहे. तुर्तास तर इथंच थांबूया, पुन्हा भेटूया अशा नवीन देवस्थानी. तत्पूर्वी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.